नमस्कार, Shripur Warta News चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पडत असलेल्या जोरदार पावसामुळे भीमा नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आपण पाहतोय. आपण पाहू शकतोय, जांबूड व आव्हे या दोन गावांना जोडणारा बंधारा हा पाण्याखाली गेलेला दिसून येतोय. आपण पाहू शकतोय की भीमा नदीने कशा स्वरूपाचं रौद्ररूप या ठिकाणी धारण केलेलं आहे. नदीपात्रातून वाहणाऱ्या पाण्याचा वेग हा जास्तीचा आहे. पाण्याला वेग जास्तीचा असल्याकारणाने नदीपात्रामध्ये नागरिकांनी जाऊ नये असे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे. तसेच उजनी धरण पाणलोट क्षेत्रात अजूनही पावसाचा जोर कायम असल्याकारणाने भीमा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा हा प्रशासनामार्फत देण्यात आलेला आहे. नीरा नदीमधून ही भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी हे भीमा नदी पात्रात येत असल्याने नीरा व भीमा या दोन्ही नद्यांच्या पाण्यामुळे पंढरपूर येथील चंद्रभागेच्या तीरावरती असणारी जी मंदिरे आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. बंधाऱ्यावरून पाणी वाहत असताना त्यातून प्रवास करू नये असे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आलेले आहे. जांबूड व आव्हे या दोन गावांना जोडणारा जो हा बंधारा आहे हा बंधारा वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. तसेच नेवरे व नांदुरे या दोन गावांना जोडणारा जो हा पूल आहे या पुलावरून सध्या तरी वाहतूक ही सुरळीतपणे सुरू आहे. उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जर पावसाचा जोर कमी आला नाही तर या भीमा नदीच्या पाण्यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते आणि हा पूलही वाहतुकीसाठी बंद होऊ शकतो. परंतु सध्या तरी या पुलावरून वाहतूक सुरू आहे.